माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज चंपाषष्ठी, देवमल्हारचे गाणे. देवा सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. देवा फु सारंग बागेत जाना, देवा सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. नाही धरलं मी कधी ना एका, काही नाही धरलं मी कधी एका, नाही घातल्या आणा बाका, नाही घातल्या आणा बाका. मला नाही नाही म्हणू नका, मला नाही नाही म्हणू नका. देवा थोडंसं माझं हो ऐका, देवा माझं हो थोडंसं ऐका. काय सांगते ध्यानी घ्याना, काय सांगते ध्यानी घ्याना. मला फुलांचा गजरा आणा, देवा सागे सारंग्या बागेत जाना. मला फुलांचा गजरा आणा, देवा सारंग्या बागेत जाना, देवा सारंग्या बागेत जाना. मला फुलांचा गजरा आणा, देवा सारंग्या बागेत जाना. मी हो लाडाची तुमची राणी, मी हो लाडाची तुमची राणी, राणी असून केविलवाणी, राणी असून केविलवाणी. इथे जीवाचं नाही हो कोणी, इथे जीवाचं नाही हो कोणी. तुम्हा वाचून जेजुरी सुनी, तुम्हा वाचून जेजुरी सुनी. कोणी संगतीला फिरायला न्याना हो, कधी संगतीला फिरायला न्याना, कधी संगतीला फिरायला न्याना. मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. देवा सारंग बागेत जाना, देवा सारंग बागेत जाना. मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. देवा सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा. माझे हौस खंडोबा पुरवा, माझे हौस खंडोबा पुरवा. धवळ्या घोड्यावर मला हो मिरवा, धवळ्या घोड्यावर मला हो मिरवा. मासा आईचे थोडीशी जिरवा, मासा आईचे थोडीशी जिरवा, मासा आईचे थोडीशी जिरवा. लई भांडत होती परवा, लई भांडत होती परवा. बाळ्या मुगड्या घातल्या काना, बाळ्या मुगड्या घातल्या काना. मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा. देवा सारंग बागेत जाना, देवा सारंग्या बागेत जाना. मला फुलांचा गजरा आणा, देवा सारंग्या बागेत जाना. मला फुलांचा गजरा आणा. नाही धरेला मी कधी नाही का, नाही धरेला मी कधी नाही हे का. नाही घातल्या आणा बाका, नाही घातल्या आणा बाका.
बानू सांगते एवढं ऐका, बानू सांगते एवढं ऐका, देवा सारंग बागेत जाना, देवा सारंग बागेत जाना, मला फुलांचा गजरा आणा, मला फुलांचा गजरा आणा, देवा सारंग बागेत जाना, देवा सारंग बागेत जाना, देवा सारंग बागेत जाना. जय मल्हार खंडोबा राया की जय.